दीपाली आणि तन्वीसमोर रितेश भाऊने केली विशालची पोलखोल. विशालचा खरा चेहरा आला सगळ्यांच्या समोर. तर कलर्स मराठीवर बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच अगदी पहिल्या दिवसापासून आपण घरामध्ये नवनवीन राडे बघितले, सदस्यांमध्ये होणारे वाद सुद्धा आपण बघितले आणि अशातच कलर्स मराठीनं आजच्या एपिसोडचा म्हणजे भाऊचा धक्का या स्पेशल एपिसोडचा एक नवीन प्रोमो शेअर केला आहे आणि त्या प्रोमोमध्ये रितेश देशमुख विशालची पोल खोल करत आहेत, विशालचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणत आहेत. तर नेमकं झालं असं होतं की विशाल नेहमी तन्वी आणि दीपालीबद्दल मागून बोलत असतो, त्यांना तो सेल्स गर्ल्स म्हणतो, त्यांना तो हेट करतो असं सुद्धा म्हणतो, पण त्यांच्या तोंडावर काही वेगळंच तो दाखवतो आणि ह्याचीच पोलखोल रितेश देशमुखने केली आहे. रितेश म्हणाला की तू मागून नेहमी या दोघींबद्दल बोलत असतो, पण समोरून त्यांची तारीफ करतो. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी दीपालीला कळाल्या, दीपालीचा संताप झाला, दीपालीला राग आला विशालचा. स्पष्टीकरण देण्यासाठी विशाल म्हणाला की मला दीपाली खूप आवडते, ती माझी चांगली मैत्रीण आहे. आणि याच्याच दीपालीला राग येतो. दीपाली म्हणते की तू माझ्याशी बोलूच नकोस आणि असं करत रितेश देशमुखने विशालचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणला आहे. तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.